प्रबोधनाची दुकानं बंद झाली बाळांनो, प्रबोधनाची दुकानं बंद झाली की तुमच्या वर्षाचा बाप श्रीमंत आहे म्हणून 16 वर्षाचं पोरग पोर्शे नावाची गाडी घेऊन बाहेर पडेल, दोन पोरांना जिवंत मारेल आणि बापाच्या बापाच्या पैशामध्ये रक्ताचे नमुने सुद्धा बदलून घेईल. आणि हा समाज घातक असतो भविष्यासाठी, कारण आपण ते करू शकणार नाही, कारण आपली संख्या खूप कमी आहे आणि म्हणून प्रबोधनाची आवश्यकता आहे. घडणं या शब्दाचाच मुळामध्ये अर्थ आहे की नको ते टाकणं आणि हवं ते कवटाळणं. ज्ञानेश्वरीमध्ये ओवी खूप सुंदर आहे, विधी ते पाळीत निषेधा ते गाळीत. म्हणजे जीवन जगत असताना विधिवत आहे, मला घडत असताना जे विधिवत आहे त्याचा स्वीकार करायचा आणि जे नको आहे त्याचा त्याग आणि धिक्कार करायचा आणि आयुष्य संपूर्ण मॅच्युअर परिपूर्ण रीतीने जगायचं, हा त्याच्यातला गोष्ट. मला ठरं काल सरांनी सांगितलं की 7 वर्षापर्यंत घडतो, पण बाळांनो, दिदी आणि दादांनो, 7 वर्षानंतर तुमच्या वाट्याला आलेला समाज कसा आहे? कारण ज्या वेळेला बाहेर पडतो आहे मी त्यावेळेला 16, 17, 18 तास आपण त्या समाजामध्ये आहोत. समाजाचा प्रभाव किती असतो माणसाच्यावर आणि त्याचा परिणाम एखाद्या माणसावर किती होऊ शकतो. एक चित्रकार, खूप मोठा चित्रकार, आणि तो ज्या ज्या समाजामध्ये राहत होता तो समाज न्यायप्रिय होता, सत्यप्रिय होता, प्रेमानं ओतप्रोत भरलेला होता. त्यामुळे त्याचंही मन तसंच होतं. त्या चित्रकारानं विचार केला की मला एक चित्र काढायचं आहे की देवाच्या देवस्वरूप जी व्यक्ती असेल त्याचं काढायचं. मग त्यानं विचार करायला सुरुवात केली की असं देवस्वरूप कोण असेल. मग तो म्हटला की 9-10 वर्षाचा मुलगा असेल, कारण 13 वर्षानंतर बिघडायला सुरुवात होते. 13 to 19, आपलं वय 13 to 19, कारण ती कुमारी होते, तो कुमार होतो, त्याला टीन एज असं म्हणायचं. पण टीन एज नंतर लबाडी सुरू होते. मग हे टीन एज सुरू झाले की म्हणते आईला काय कळतंय, ती म्हणते बाला काय कळतंय, ते म्हणते आईला काय कळतंय, आणि फर्स्ट इयर सेकंड इयरला गेल्यानंतर म्हणते प्राध्यापकांना काय कळतंय, तिथपर्यंत म्हणजे ह्यालाच सगळं कळतो या वयामध्ये ते, कारण हे वय तेच असतं. मग तो चित्रकार विचार करतो की मग कोणाचं चित्र काढावं, तर मग एखाद्या 9-10 वर्षाचं की अजून निरागस आहे, अजून पाप नाहीये त्याच्या मनामध्ये. मग तो एक शाळा शोधतो, एक निरागस चेहऱ्याचं लेकरू काढतो बाहेर, शनिवारी त्या सुवर्ण सकाळी त्या बाळाचं चित्र काढायला सुरुवात करतो. चित्र 2-3 तास त्या मुलाला बसून घेऊन तो चित्र काढतो, ब्रश ठेवून देतोस, करोडो रुपयाला ते चित्र विकलं जातं. पण काळ निघून जातो आणि 20 वर्षानंतर जो आत्ताचा काळ आहे, जो पतित मी आत्ता म्हणतो की घसरलेला काळ, म्हणजे या समाजामध्ये फक्त अप्रामाणिकपणाला किंमत आहे, या समाजामध्ये फक्त बेईमानीला किंमत आहे, या समाजामध्ये फक्त हरामखोरीला किंमत आहे. 20 वर्षाचा हा काळ आल्यानंतर त्या चित्रकारानं विचार केला की या जगातलं मला सगळ्यात दुष्ट माणसाचं चित्र काढायचं.
मग त्याला कुठं शोधायचा? मग त्याचं चिंतन सुरू झालं की जगातले जेवढे तुरुंग आहेत त्या सगळ्या तुरुंगाची रजिस्टर त्यांना बोलवलं आणि त्या रजिस्टरमध्ये सगळ्यात क्रूर, अनेक खून, अनेक बलात्कार केलेला असा कोणी आहे का गुन्हेगार, त्याचा शोध सुरू केला. मग एक अंडा सेलमध्ये सापडला, खूप खून, खूप बलात्कार, खूप मारामारी, 28-29 वर्षाचा तरुण, हातापायामध्ये काढण्या. आणि मग जेलरची, त्या सरकारची परवानगी काढल्यानंतर त्या दोन्ही हातापायामध्ये काढण्या असलेल्या त्या गुन्हेगाराला त्या सुवर्ण सकाळी त्या चित्रकारानं आपल्या दारामध्ये आणलं, त्या जेलच्या दारामध्ये आणलं. चित्र काढणं सुरू झालं, काढता काढता ब्रश फिरवता फिरवता असं लक्षात आलं, त्या चित्रकाराच्या आणि दोघांच्याही लक्षात आलं की हे डोळे एकमेकाला ह्याच्या अगोदरही टक्कर दिलेली आहे या डोळ्याने एकमेकाला. त्या चित्रकाराने विचारलं, 20 वर्षापूर्वी मी एका लेकराचं चित्र काढलं होतं. तो गुन्हेगारी म्हणतो, मीही विचार करतोय की असंच माझं चित्र 20 वर्षापूर्वी कोणी काढलं होतं. एका 9 वर्षाच्या निरागस बाळाचं रूपांतर एका भयानक 29 वर्षाच्या गुन्हेगारामध्ये आम्ही केलं. मग आम्हाला हे जर काढायचं नसेल, हा जर प्रतिकूल काळ असेल, हा जर विचित्र काळ असेल, तर आम्हाला ठरवायचं, आम्हाला भविष्य ठरवायचं नाही. आज 7-8 वर्षापर्यंत आई वडिलांनी आमची भाषा, आमचे संस्कार आम्हाला जे दिलं तिथं नंतर या जगाच्या बाजारामध्ये आल्यानंतर मग मला आता ठरवायचं माझं भविष्य कोणतं असलं पाहिजे, मी कोण असलो पाहिजे. मग हे घडत असताना पहिला प्रश्न मी स्वतःला विचारायचं की मी कोण आहे, माझ्यामध्ये कोण लपलंय. दुर्दैवानं होतं काय की आम्हाला कुणीतरी काउन्सिलर, कोणीतरी वेगळा माणूस शिकवतो की तू कोण आहेस, तुझ्यामध्ये आत कोण आहे. मगाशी सर म्हटले की बिल्डर हा शब्द बदनाम झालाय, बदनाम सब बदनाम म्हणजे ट्रोलर्सच जग आहे. मग आम्ही त्यांना डेव्हलपर असं म्हणतो, विकसक असं म्हणूया. म्हणजे असं क्रीडाईचं पण बदलता आलं तर बघा तुम्ही विकसक आहे, फक्त ते तिकडचं बघा, पुतळ्याचं, रस्त्याचं, पुलाचं, ते तुमचं तुम्ही बघा, त्यात काय आपण नाहीये. फक्त ते करत असताना ते तुमचं तुम्ही बघा. फक्त आपण विकसक म्हणून काम करत असताना त्या ताकदीनं म्हणजे बदललेला शब्द असं म्हटलं. मग तिथपर्यंत आपल्या स्वतःचा विकसक आपल्याला व्हायचा, डेव्हलपर व्हायचा, आपल्याला कॉन्ट्रॅक्टर नाही व्हायचं, कंत्राटदार नाही व्हायचं, तर आपल्याला डेव्हलपर व्हायचंय स्वतःच. मग मला डेव्हलपर व्हायचंय तर माझ्या आयुष्याचं ब्लूप्रिंट माझ्याजवळ असायला पाहिजे की मी कोण आहे, माझ्यामध्ये कोणतं सामर्थ्य आहे, मी कोण आहे. ज्यांना खूप लवकर कळतं मी कोण आहे त्यांना भविष्य खूप, जसं की मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या 12, 13, 14 वर्षाचे असताना गोकाकच्या धबधब्याजवळ पोहोचले. 12 वर्षाचं वय आहे. आपण कधी गेलात त्या शरावती नदीच्या त्या काठाला गोकाकच्या धबधब्याला, असे चार धबधबे आहेत, चार मोठे. एक रौरव धबधबा म्हणून खूप मोठा आहे की तो खूप गोंगाट करतो, प्रचंड पाण्याचा तो प्रपात आहे. आणि त्या पर्यटनाच्या ठिकाणी जे जसे असतात तसं प्रत्येकाचं त्याच्याकडचं बघण्याचा दृष्टिकोन असतो. म्हणजे समजा गुलाबाची बाग बघायला काश्मीरमध्ये वेगवेगळ्या आपल्या आपल्या दृष्टिकोनानुसार माणसं गेली. गुलाबाच्या फुलाचा व्यापारी गेला तर तो त्या एकरमध्ये ते गुलाब किती निघतील त्याचं तो गणित करेल. चित्रकार गेला तर त्या गुलाबाचं खूप छान चित्र काढेल. प्रियकर गेला तर तो शायर लिहिल, फूल है गुलाब का उसे हरदम सिगा करो, अगर होगी मुलाकात तो मिलने का वादा करो. तो असेल शायर. तो आपल्या परीनं त्या फुलाकडे बघेल, त्याची किंमत, कारण त्याचा दृष्टिकोन त्याच्याकडे बघण्याचा तो आहे. एखादा गुलकंदाचा व्यापारी गेला तर म्हणेल की ह्या एकरामध्ये किती गुलकंद निघेल, तो त्याचा दृष्टिकोन आहे, त्याला दिलं जातं ते. मग मी कोण आहे तसा मला निसर्गानं दिदी आणि दादानं आपल्या प्रत्येकाला आतमध्ये हुंकार दिलाय की मी कोण आहे आतमध्ये. आणि मग तो शोध घेतो. मग ज्या वेळेला मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या उभे राहत आहेत त्या गोकाक, 12-13 वर्षाचं वय, प्रपात प्रचंड पाण्याचा, 12व्या वर्षी हा माणूस हाताची घडी घालतोय आणि त्या रौरव नावाच्या त्या धबधब्याकडे बघतो आणि विचार करतोय की अरे एवढं मोठा पाणी आहे, एवढं खूप पाण्याचा प्रपात आहे, याच्यामध्ये विद्युत निर्मिती होऊ शकते, पण का नाही करायची? 12व्या वर्षी ते विचार करतायत. निघाल्यानंतर पुन्हा वाटेहून घरी जाण्याच्या प्रवासात, बेंगलोरला जाण्याच्या प्रवासामध्ये दुसरा विचार 12-13 वर्षी त्यांच्या मनामध्ये येतोय की अरे एवढं नदीचं पाणी जातंय वाया, तर मी असे बाहू पसरले तर मी हे पाणी अडवू शकतो. धरणाची दुसरी संकल्पना मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या मनामध्ये. पुण्याच्या COEP मध्ये इंजिनियर झाले. इंजिनिअरिंगची पदवी घेऊन परत जात असताना, रेल्वेचा प्रवास करत असताना मध्येच त्यांनी साखळी ओढली. साखळी ओढल्यानंतर त्यांच्या जवळ पोहोचल्यानंतर त्यांना विचारलं की तुम्ही साखळी का ओढली? विश्वेश्वरांनी सांगितलं की पुढं रूळ तोडण्यात आलेला आहे, बघून घ्या. म्हणजे रेल्वेतून प्रवास करत असताना जातीवंत इंजिनियर, कणाकणामध्ये आणि रोमामध्ये तांत्रिक ज्ञान असणारी व्यक्ती नुसत्या पटरीच्या रुळाचा आवाज बदलल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की पुढे कुठेतरी रूळ तुटलेला आहे. घरी पोहोचतायत, COEP मध्ये पहिले आलेत, मुंबई PWD ची ऑर्डर पण हातामध्ये आणि घरी पोहोचतायत, कारण तो आनंदाचा उत्सव आहे. मी डिग्री घेतली, इंजिनिअरिंगची डिग्री घेतली. त्या दिवशीची सकाळ आहे, पाऊस थोडा थोडा पडलेला आहे आणि ते बाहेर येत आहेत, खूप प्रसन्न वातावरण. ज्या दिवशी आम्ही जिंकलेला असतो, ज्या दिवशी आम्ही आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी प्राप्त केलेलं असतं, त्या दिवशी आमचा आनंद आतमधून वाहत असतो. ते बाहेर उभे आहेत, खूप आनंद आहे आतमध्ये. आणि त्याच वेळेला समोर एक वयस्कर 80-90 वर्षाची वृद्ध स्त्री, डोक्यावर लाकडाची मोळी आहे आणि डोक्यामध्ये पाण्याचं सिंचन आहे, डोळ्यामध्ये पाणी आहे दुःखाचं. मध्येच उभा आहेत मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या आणि स्वतःलाच प्रश्न विचारतायत की आत्ता क्षणभरापूर्वी आनंदाचा महोत्सव साजरा करत असणारा मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या खरा, MV खरा का आत्ता समोरचं दुःख आणि यातना बघितल्यानंतर आत ज्याच्या हृदयामध्ये खळबळ झाली तो मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या खरा? आणि मग तिथून पुढे ठरवलं त्याने की अखंड आयुष्य मी राष्ट्राला समर्पित करणार. भाक्रा नानगल, महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांनी बांधलेलं राधानगरी धरण, कावेरीवर बांधलेलं धरण, असे तो हिमाचल जेवढी मोठी धरणं विश्वेश्वरय्यांच्या कालावधीमध्ये बांधली, त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग करून 102 वर्ष मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या जगले आणि भारतामध्ये आपल्या कर्तबगारीची त्यांनी स्मारकं बांधली. मी कोण आहे म्हणजे या 3.5 हाताच्या देहानं मला काय करायचं? चुकून वाचायची सवय असली, आपलं करिअर खऱ्या अर्थाने निवडायचं असलं तर एक पुस्तक मी आपल्याला विनंती करीन वाचायला. अभय बंग सरांचं पुस्तक आहे, या जीवनाचं करायचं काय म्हणून. त्याच्यामध्ये करिअर निवडत असताना तरुणाईला आता आव्हान केलं की अरे तुम्ही शिक्षणाचा संबंध स्वतःच्या पॅकेजसाठी नका करू, कारण आता शिक्षणाचा संबंध प्रेस्टीज, पॅकेज आणि प्रॉपर्टी या तीन गोष्टीसाठी जोडला जातो. मला सन्मान मिळाला पाहिजे, मला प्रॉपर्टी मिळाली पाहिजे, मला पॅकेज मिळालं पाहिजे. शिक्षणाचा संबंध आम्ही इन्कमशी जोडल्यानंतर जे आत्ताचं चित्र आहे ते, आणि त्याच्यातून नवीन माणूस घडू शकत नाही. तर घडायचं असेल तर ते विनंती करतायत सगळ्या तरुणाईला की स्वतःचा स्वभाव कोणता आहे ओळखा, मी कोण आहे ओळखा, माझ्यामध्ये आत काय लपलंय ते ओळखा, माझा स्वधर्म कोणता आहे ओळखा आणि माझा युगधर्म कोणता आहे ओळखा आणि त्याच्यातून तुमचं करिअर निवडा. आम्हाला सामान्य म्हणून जगायचं नाही. मग आता पहिली गोष्ट आपली ठरली की माझ्यामध्ये नक्की कोण आहे, मी कोण आहे, मला काय द्यायचं आहे जगाला. कोणीतरी दुसऱ्यानं सांगितलं म्हणून मला ते घडायचं नाही. आपल्याला काउन्सिलर खूप असतात, इकडं जा तिकडं जा, खूप पॅकेज, खूप प्रॉपर्टी, खूप प्रेस्टीज. पण खरं करिअर निवडत असताना मला ज्या त्यामध्ये आनंद मिळणार आहे, मला समाधान मिळणार आहे, त्या गोष्टीचं करिअर निवडायचं असतं. पूर्वी एक काळ असा होता की माणूस म्हणजे आरशाचा शोध अजून लागायचा होता, माणूस स्वतःचा चेहरा मरेपर्यंत बघू शकत नव्हता. किती भयानक काळ असेल बघा, आरसाच नव्हता, स्वतःचा चेहरा मरेपर्यंत बघता येत नव्हता, भांग बिंग भानगडच नाही. अर्धा अर्धा तास आरशासमोर घालवणाऱ्याला तो काळ किती भयानक गेला असेल आपल्या लक्षात येईल. तुम्हीच नाहीसता आरशासमोर, आम्ही सुद्धा असतो. प्रौढ माणसं आम्ही असतो ना, आम्हाला वृद्धापकाळ यायला लागला की आम्ही सुद्धा आरशासमोर असतो. मी आज यायचं म्हणून काल मी अर्धा तास डांबरीकरण करत होतो, कारण मला वृद्धत्व झाकायचं होतं ना, फ्रीजमध्ये ठेवायचं होतं माझं प्रौढत्व. असा तो भयानक काळ. त्या कालावधीमध्ये शेतात काम करणाऱ्या एका शेतकऱ्याला एक दगड सापडला. दगडावरची माती बाजूला गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की त्या गुळगुळी दगडामध्ये त्याचा चेहरा दिसतोय, पण त्याचा चेहरा बरोबर वडिलांच्या सारखा होता. त्याला खूप आनंद झाला, ये तो मेरे पापा जान, माझे वडील आहेत म्हणतो. इतका आनंद झाला, ते दगड आणताय, दगड आणलेला दगड घरी येऊन वर असं माळ्या वरच्या मजल्यावर नेऊन ठेवतंय. रोज सकाळी आंघोळ करतंय आणि वडिलांचं दर्शन घ्यायला वर ते दगडाकडे जाते, वडिलांना बघतंय, खाली येतंय. बायकोच्या लक्षात यायला लागलं की अलीकडे हे हसतंय. लग्न झालेली माणसं हसत नाहीत. माझ्या डाव्या उजव्या बाजूला दोन्हीकडे बघा, खाली बसलेल्यांच्याकडे बघा, कारण पु ल देशपांडे असं म्हणतात की लग्न हा एक असा किल्ला आहे की त्याच्या बाहेर असणारे आत जाण्यासाठी धडपडतात आणि आत असणारे बाहेर जाण्यासाठी गुदमरतात. आपली कंडिशन काय, आपला आपण तपासा. ते म्हणे हस क्यों रहे आप, क्यों हस रहे? ते म्हणे कुछ नहीं, पापा मिलते. मैं कहाँ मिलते? ते घाबरत घाबरत वर गेलं, वरनं दगड आणला, बायकोच्या हातात दिला. म्हणजे बघ, तिनं त्या दगडामध्ये बघितलं, तिचा चेहरा ती पहिल्यांदा बघत होती, तिनं बघितलेलाच नव्हता. ती म्हणले, ए, दुसरी औरत कहाँ से लाई? ते नहीं है, बाबा है, पप्पा है. ते म्हणले, दुसरी औरत है. खटला काजी के पास चला गया, न्यायाधीशाकडे गेला. न्यायाधीश म्हटलं काय? ते म्हटलं कुछ नाही, बाबा मिलते. नाही, दुसरी औरत आहे. न्यायाधीश म्हटलं आण दगड इकडं. न्यायाधीशानं दगड घेतला, त्यानं त्या दगडामध्ये आपला चेहरा बघितला. न्यायाधीशांचा चेहरा तो त्याच्या आजोबासारखा होता, त्यांच्या आजोबासारखा होता. ते म्हणजे ये तो मेरे नानी जान है. कहाणी संपली. कुणाला माहीत नसणारी माणसं आम्हाला आमचं करिअर ठरवायला पुढे येतात. अमका हो तमका हो. माझं सामर्थ्य काय मला माहीत नसतं. जब्बार पटेल, डॉक्टर श्रीराम लागू, चरित्र वाचा. आई वडिलांनी जबरदस्तीनं मेडिकलला घालवलं म्हणून ते डॉक्टर झाले, पण त्याला नव्हतं जायचं, त्यांना अभिनय करायचा. मला ज्या गोष्टीमध्ये आनंद होतो त्या गोष्टीची निवड करता येणं म्हणजे माझ्या घडण्याला सुरुवात होणं, माझ्या घडल्याला सुरुवात होणं म्हणजे. आणि खूप लवकर कळणं माझ्यामध्ये कोण आहे. माझं एक परमनंट, जसं की कार्तिकी गायकवाड नावाची पोरगी, बरोबर, गायिका आहे. तिनं गाणं म्हणते ती, आणि आता गायिका आहे खूप चांगली. ती चुकून माझ्यासारख्या करिअर ओरिएंटेड आईबापाच्या पोटी जन्माला आली असती. लातूर पॅटर्न, कोटा पॅटर्न, घास घास घास. दहावी आणि बारावी म्हणजे अंतिम. दहावी आणि बारावीमध्ये असलेल्या घरामध्ये कधीतरी प्रवेश करा तुम्ही. दहावीला आणि बारावीला जे बाळ आहे का नाही, त्या घरामध्ये प्रवेश करा, भयानक शांतता असते. आत्ताच कोणाचा तरी दहावा किंवा बारावा झाला असं वातावरण असतं. कारण आम्ही करिअरची दारं दहावी आणि बारावी, अरे आहे ना, मान्य आहे आपल्याला, पोटापुरतं कमवायचं, पण नुसतं पोटाची खळगी भरण्यासाठी, अर्थप्राप्तीसाठी जीवन नाहीये, अर्थपूर्ण जगण्यासाठी जीवन आहे. हे कळावं ते म्हणजे घडणं आहे. अर्थप्राप्तीसाठी जर नुसतं जगणं असेल तर मग 73 कोटी रुपये देऊन 3 तास नाचण्यासाठी लग्नामध्ये नर्तकी आणली जाते. तिचं नृत्य साजरं व्हावं म्हणून 13 ट्रक साहित्य परदेशातनं आणलं जातं स्टेज सजवायला. त्याच्यासाठी नाहीये. एका बाजूला ते जगणं आहे आणि दुसऱ्या बाजूला 1000 हॉस्पिटल्स काढले जातात ओरिसामध्ये की जी मोफत आहेत, ज्यांच्या अंगावरची साडी 1000 रुपयापेक्षा जास्त नसते. 3000 टाक्यामध्ये सुधामूर्तीने स्वतःच एक उदाहरण दिलंय बघा. अमेरिकेतून येत आहेत त्या, बिझनेस क्लासमध्ये बसलाय त्याने. तथागत श्रीमंत असणाऱ्या त्या स्त्रिया त्यांची टिंगल उडवतायत की हुई हे केटल कॅडर इथं कसं काय बसलाय, सुधामूर्तींच्याकडे बघून. आणि दुसऱ्या दिवशी बेंगलोरमध्ये स्वतःच्या संस्थेला डोनेशन मागायला सुधामूर्तींच्या समोर गेल्यानंतर लक्षात येते की अरे कोणाच्या पुढे आहे आपण.
एका बाजूला हजारो हॉस्पिटल्स काढणारी, पैशाचा योग्य विनियोग करणारी, 1.5 लाख तुमच्यासारख्या लेकरांचं शिक्षण पूर्ण करणारी, दारामध्ये कुणी आला तर वंचित न जाणारी, रस्त्यावरून निघाला तरी पावलं आपोआप, नजर आपोआप पावलांच्याकडे जातात, जणू देवी चालावी पृथ्वी तलावर. म्हणजे प्रेस्टीज पॅकेजला अमान्यता नाही आमची. नीतिमंत श्रीमंती आणि नीतिमंत श्रीमंतीचा उपयोग अनेकांचे अश्रू पुसण्यासाठी असेल तर ते खरं करिअर आहे आणि त्या करिअरसाठी घडणं आहे. मग मी कोण आहे? जसं की कार्तिकी गायकवाड, ती गाणं गाते, तिला आनंद आहे. ती जर डॉक्टर झाली असती, इंजिनियर झाली असती तर नाही ना, ती सुखी नाही, पैसे मिळतील तिला, ती जगेल, पण ती सुखी आणि आनंदी नाही होणार. तिला दिलाय निसर्गानं गळा दिलाय, ते दिलेला गळा तिच्या आईवडिलांच्या लक्षात आला की बाबा हिला गळा आहे, हिला गायिका केलं पाहिजे, ती सुखी होईल. आता इंद्रजित देशमुख नावाच्या प्राण्यानं जर गाणं गायचं ठरवलं तर तुम्ही राहाल का या मंडपामध्ये? कारण मला दिलंय नरड, आणि नरड दिल्यानंतर जर गाण्याचा प्रयत्न केला तर ते माझ्या आयुष्याचं नुकसानच आहे ना. जे नाही दिलं, जे माझ्याकडं नाही, ते जर मी होण्याचा माझ्या आयुष्यामध्ये प्रयत्न केला तर ते माझ्या आयुष्याचं नुकसान आहे आणि माझ्या भविष्याचं नुकसान. दीदी आणि दादानं काल जसं गळसासी सरांनी सांगितलं की प्रत्येक जण वेगळा आहे, तर निसर्गानं प्रत्येकाला वेगळं केलंय. गदी माडगुळकरांचं एक गाणं आहे खूप, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. प्रत्येक जण वेगळा आहे, निसर्गानं प्रत्येकाला वेगळं काहीतरी दिलं. निसर्गाच्या मॉडेलमध्ये आजपर्यंत माणूस नावाची जात जन्माला घातल्यानंतर एवढ्या 3 इंचामध्ये किती मॉडेल्स तयार केलीत बघा. एक मॉडेल दुसऱ्या माणस मॉडेल सारखं नाही. इंद्रजित देशमुख हे असं आहे ना, असलं एक पण मॉडेल ह्याच्या आधी पण नव्हतं, ह्याच्या नंतर पण नसणार आहे आणि आता पण नाही आहे. एकमेव मॉडेल, दुसरं नाहीच आहे मॉडेल. म्हणजे एवढ्या 3 इंचामध्ये सगळं बसवलंय, 3 इंचामध्ये सगळं बसवलंय. कलर, नाक, डोळे, केवढा कौन चित्रकार हो, कौन शिल्पकार आहे तो. प्रत्येक जण वेगळा आहे. तसं आपण आपल्या आई बाबाच्या पोटी वेगळे आहोत, प्रत्येक जण वेगळे आहोत. कुणी जाई आहे, कुणी जुई आहे, कुणी मोगरा आहे. पण जगाच्या बाजारामध्ये गुलाबाच्या फुलाला मार्केट आहे, म्हणून आमचे बाप जादे आमचा जाई जुई मोगऱ्याच्या कळ्या कुस्करून गुलाबाचं फूल तयार करण्याचा प्रयत्न करतायत. असं होत नसतं. आम्हाला आनंद मिळेल त्या क्षेत्रामध्ये. मी प्रयत्न केलाय गाण्याचा. मी शिरोळा गटविकास अधिकारी होतो 25-30 वर्षापूर्वी, आणि त्यावेळेला अजित कडकडे तिथं गाणं गायला यायचे. नरसोबाच्या वाडीला या बाजूला घाट आहे, पलीकडच्या गौरवाडच्या बाजूला घाट आहे, तिकडे बसायचे हजारो श्रोते, मी ऐकायला जायचे. कडकडेंचा तो पहाडी आवाज आणि ते गाणं सुरू व्हायचं, निघालो घेऊन दत्तांची पालखी वाटवळणाची. आवाज पहाडी, गाणं इतकं मस्त की त्या पंचगंगेच्या पाण्यावर असे तरंग यायचे. ऐकल्यानंतर वाटायचं की आता मला त्या दिवशी वाटलं की अरे वा, आपल्याला बी यायला पाहिजे गायला, आपल्याला पण यायला पाहिजे.
शिरोळच्या शेजारी नांदणी नावाचं गाव आहे, तिथे एक शिक्षक होते. त्या शिक्षकांना मी दिलं, फी दिली, म्हटले गुरुजी मला शिकवायला यायचं, ऑफिस संपलं की मला शिकवायला यायचं, गाणं शिकवायला यायचं. गाणं शिकवायला ते रोज संध्याकाळी यायचे 7 ते 8. एकच गाणं मला आठवडाभर शिकवतो, एक महिना शिकवतो ते एकच गाणं. जैशा परी आहे तैशा स्थिती आहे, कौतुक पाहे संचिताचे, एकच गाणं. एक महिन्यानंतर गुरुजींनी माझे पैसे माझ्या टेबलवर ठेवले. म्हणले साहेब जाऊ द्या मला, मी नाही येणार उद्यापासून. मी म्हटलं का? नाही म्हणले माझा आवाज बदलायच्यात मला सोडून द्या. म्हणजे जो मी नाही दिदी आणि दादा तो मी होण्याचा माझ्या आयुष्यामध्ये प्रयत्न केला तर ते माझ्या आयुष्याचं दुर्दैव असतं, होऊ शकत नाही आणि त्याच्यामध्ये मला आनंदही मिळत नाही. मी म्हणजे त्या ग्रीक कथेमध्ये तो सिसिफस नावाचा जो कॅरेक्टर आहे त्याला एक शिक्षा दिलेली त्याच्या राजानं की तुझ्या गावातला एक दगड आहे गुंडगुळा, तो दगड सकाळी घ्यायचा डोक्यावर आणि तुझ्या गावातली जी टेकडी आहे त्या टेकडीवर नेऊन ठेवायची. तो दगड इतका विक्षिप्त असतो की दगड रात्री तो निसटून खाली यायचा. त्या कथेतला तो सिसिफसला तो राजा शिक्षा देतोय, तो असं सांगतोय की तो दगड परत उद्या वर तुझा वर दगड राहिल्याशिवाय तुझं काम संपलेलं नाही. सिसिफस मरेपर्यंत दिवसभर दगड डोक्यावर घेऊन वर नेऊन ठेवायचा, वर ठेवला की दगड निसटायचा, रोज सकाळी उठायचा आणि जायचा. एक चाकोरीबद्ध आयुष्य. जसं मी जगलो 25 वर्ष, आमचा सकाळी दगड डबा घ्यायचा, दगड घेऊन आम्ही जायचो डोक्यावर, 10ला ऑफिसमध्ये, 6ला दगड त्या दिवशीचा पोच करायचो आम्ही, 6ला घरी यायचो, परत दुसऱ्या दिवशी डबा. आणि मग असं करता करता आमची 30-35 वर्षाची सर्व्हिस होते. आणि सर्व्हिस झाली की आम्ही रिटायर होतो. मग रिटायर झाले की आम्ही आयुष्यभर हसलेलो नसतो. आम्ही सरकारी अधिकारी, आर्वे साहेब माझ्या शेजारी येतात, आता हसतायत ते, पण नोकरीत असताना आम्ही हसत नसतो. मग आम्हाला रिटायर झाल्यानंतर आम्ही नाना नानी पार्कमध्ये येतो एकत्र. आम्हाला हसवायला कोणीतरी येतं इथे, योग शिक्षक नावाचा हास्य योगवाला. मग ते शिकवतं कसं, ते शिकवत असते, हस म्हणते, हा खो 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 खो. आणि त्या म्हाताऱ्या कोताऱ्यांच्याकडे आमच्यासारख्याकडे बघून ते रस्त्यावर उभं असलेलं एक 3-4 वर्षाचं पोरगं ह्यांच्याकडे बघून निर्मळ हसतं. आपल्या ध्यानात येत नाही हे खरं ते खरं, कारण अखंड आयुष्यभर नकली खुशी मस्ती कधी जिंकलेलीच नसते. कारण ज्या क्षेत्रामध्ये जायचं असतं त्या क्षेत्रामध्ये आम्ही जातच नाही. अखंड आयुष्यभर गुलामी, आणि त्या गुलामीच्या पलीकडचं आयुष्य जगता येणं म्हणजे जीवन घडणं असतं.